कार्यसिद्धी लंबोदर गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना. शुक्रवार पेठेतील कार्यसिद्धी लंबोदर गणपतीची प्रतिष्ठापना चौडेश्वरी मंगल कार्यालयात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती गौतम निंबाळे यांनी दिली. सदर प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शुक्रवार पेठमधील अ, श्री कार्यसिद्धी लंबोदर गणपती प्रतिष्ठानची श्रींची मूर्ती अत्यंत उत्साहाने भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना झालेली आहे. यंदाच्या वर्षी मंडळाचं एकसष्टावं वर्ष असून अ, मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक कला व क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये लहान मुलांसाठी लिंबू चमचा, संगीत खुर्ची, स्लो सायकल आणि चित्रकला व हस्ताक्षर स्पर्धा, तसेच फॅन्सी ड्रेस आणि डान्स स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व ज्यांना ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनी शुक्रवार पेठ येथे अ, का ज्या स्पर्धकांना स्पर्धेत भाग घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी शुक्रवार पेठ येथे चौडेश्वरी मंगल कार्यालयात संपर्क साधावा.